आज आपण one pot meal ही कन्सेप्ट पाहणार आहोत. त्यासाठी आपण सोया, त्यानंतर श्रावण पावटा, त्याचबरोबर चवळी आणि इतर ज्या ओल्या भाज्या असतील त्या सर्व घ्यायच्या आहेत. तांदूळ आपण एक बाऊल घेतलेला आहे छोटा, तो एक दहा मिनटं भिजत घातलेला आहे आणि जेवढा तांदूळ आहे त्याच्या तीनपट आपण भाज्या घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी थोडं सोयाबीन वगैरे चवीला तुरट असतं म्हणून कोमट पाण्यात जरा मीठ टाकून उकळून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा तुरटपणा जावा. त्यानंतर कुकरमध्ये थोडं आलं लसूण पेस्ट, जे खडे मसाले भाजून घेतलेले होते ते, त्याचबरोबर कढीपत्ता, त्यानंतर ओली मिरची, त्यानंतर कांदा आणि एक एक भाजी अशी चांगली टाकून परतून घ्यायची आहे. One pot mealमध्ये ही कन्सेप्ट कशी असते की त्यामध्ये भाज्या आणि धान्य ही तिप्पट प्रमाणात, जेणेकरून फायबर्स, प्रोटीन रिच अशी ही रेसिपी होते आणि त्यामुळं आपल्याला इतरही स्वयंपाकात काही करायची गरज नसते. म्हणजे भाजी करा, भाकरी करा, तर ह्यामध्ये भाज्या असल्यामुळं आणि तांदूळ म्हणजे करायलाही सोपी आणि शरीरासाठी पौष्टिक अशी ही रेसिपी होते. त्याचबरोबर मी आता इथं स्वीटकॉर्न, कांद्याची पात, जेवढ्या काही भाज्या होत्या त्या सगळ्याच भाजून घेतल्यानंतर त्यात तांदूळ घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गोडा मसाला दीड चमचा टाकलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, हे चांगलं परत मिक्स करून घेऊन त्यामध्ये लाल तिखट, मोठं मीठ, त्याचबरोबर हळद हे टाकून परत चांगलं आपण परतवून घ्यायचं आहे. भात थोडा कोरडा झाला, तांदूळ भाजून थोडे कोरडे झाले की आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे असं आहे की इथं सगळ्या ओल्या भाज्या असल्यामुळं आपण जेवढा तांदूळ घेतला आहे, म्हणजे भिजवून जेवढा तांदूळ झाला आहे त्याच्या आपण दीडपट पाणी घालायचं आहे. म्हणजे एक बाऊल आपण तांदूळ भिजवून झाला असेल तर दीड बाऊल आपण पाणी कोमट केलेलं घालायचं आहे. भाज्यांसाठी वेगळं पाणी घालायची गरज नाही, कारण भाज्यांमध्ये ऑलरेडी ओलावा असतो आणि त्यामध्ये त्या शिजून निघतात. अशा पद्धतीनं आपण मीडियम गॅसवर ह्या सर्व मिश्रणाला पाणी घालून आपण पहिली मीडियम गॅसवर एक शिट्टी द्यायची आणि त्याचबरोबर पुन्हा लो फ्लेमवर, लो गॅसवर मी इथं सोया चंक्ससुद्धा वापरलेले आहेत बघा, प्रोटीनचा चांगला सोर्स म्हणून. आणि मग त्याचबरोबर लो फ्लेमवर एक शिट्टी देऊन दुसरी शिट्टी देऊन घ्यायची आणि त्यानंतर कमी गॅसवर अगदी लो फ्लेमवरच शिट्टी न करता एक पाच मिनटं कुकर तसाच ठेवून द्यायचा आहे आणि आपला हा राईस आता तयार झालेला आहे. आपण खाली उतरवून थंड करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण ओलं खोबरं, कोथिंबीर, त्याबरोबर दोन चमचे तूप घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण एक दोन मिनटं परत लावून आपला हा भात आता रेडी आहे खायसाठी. जेव्हा सणाच्या वेळेला एखाद्या आपल्याकडं शिल्लक असते रेसिपी, त्यावेळी असा हा one pot meal अतिशय उत्तम आणि हेल्दी पर्याय आहे.